केंद्र सरकारने जाहीर केलेल्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे ठरवण्यात आला होता. सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान गावनिहाय पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करणे. दहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान कुटुंबनिहाय वर्गीकरण करून खात्री करणे. सात ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आवश्यक असणाऱ्या संगणकीकृत माहितीचे संकलन करणे. पंधरा ते वीस फेब्रुवारी दरम्यान कुटुंबाची यादी गावात प्रसिद्ध करणे आणि शेतकऱ्यांच्या हरकती असतील तर घेणे. वीस आणि एकवीस फेब्रुवारी दरम्यान यादीत दुरुस्त्या करणे आणि पात्र कुटुंबाची यादी जाहीर करणे. तर बावीस आणि सव्वीस फेब्रुवारी दरम्यान संगणकीकृत अंतिम यादी तयार करणे आणि मार्चमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा करणे. पण सध्या ही योजना नियमांच्या बाबतीत कर्जमाफी योजनेचेही रेकॉर्ड तोडेल अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण पूर्वी शेतकऱ्यांच्या याद्या इंग्रजीमध्ये करण्याचे आदेश होते. मध्येच याद्या इंग्रजीत न करता केवळ मराठीत करण्याचे आदेश आले आणि आता परत याद्या इंग्रजीमध्ये करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पूर्वी अर्ज भरण्यासाठी पुरुषांसाठी एक आणि महिलांसाठी दोन क्रमांक लिहिण्याचे आदेश होते. तर आता पुरुषांसाठी एम आणि महिलांसाठी एफ हे अक्षर लिहिण्याचे आदेश आले आहेत. पूर्वी अर्जावर एस सी, एस टी आणि इतर प्रवर्गाचा उल्लेख करण्याच्या सूचना होत्या. तर आता प्रत्येक अर्जदाराच्या जातीची माहिती भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दररोज वेगवेगळे नियम बदलत असल्याने कर्मचारी आणि शेतकरी वैतागून गेले आहेत. त्यातच आता राज्य सरकार हेक्टरी मर्यादा वाढवण्याचा विचार करत असल्याने या योजनेमध्ये आणखी कोणकोणते नियम बदलतील हे सांगता येत नाही. एकंदरीत या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेतीविषयी नवनवीन अपडेट्स रोज मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन अपडेटसोबत.